जव्हारमधील सध्या गावपाड्यांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. जव्हारच्या पूर्वेस असलेल्या साकूर या गावात सध्या पाण्यासाठी नागरिकांना वणवण करावी लागत असून रात्रभर महिलांना बोरवेल आणि विहिरीभोवती हंडाभर पाण्यासाठी पहारा द्यावा लागतोय. मात्र मागणी करूनही टँकरने पाणी पुरवठा केला जात नसल्यानं महिलांना कित्येक किलोमीटरची पायपीट करावी लागत आहे.
अ, गावात पाणी टंचाई आहे, साधारणतः किती वेळ लागतो तुम्हाला पाण्यासाठी या ठिकाणी?
दोन दोन तास लागत, दोन दीड तास, अडीच तास, रात्र बेरात्र पाण्यासाठी यायला लागतं. घरीचे कामा टाकून आज दिवसभर थांबायला लागत पाण्यावर, पाण्यासाठी.
गावात दुसरे पाणी नाही का?
दुसरीकडे पाणीच नाही. सगळ्या विहिरी आटल्या, बोरिंगला पाणी नाही, विहिरीला पाणी नाही.
मग टँकरने वगैरे पाणी पुरवठा नाही करत?
नाही, टँकरला पण नाही.
माग
जव्हारच्या पूर्वेस असलेले हे साकूर गाव दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या गावाची लोकसंख्या तेराशे पेक्षा अधिक असून सध्या या गावाची लोकसंख्या अडीच हजाराच्या घरात आहे. मागील दोन महिन्यांपासून या गावातील बोरवेल आणि विहिरीतील पाण्याने तळ गाठला असून यामुळे येथील महिलांना पाण्यासाठी मोठी पायपीट करावी लागते. मुबलक पाणी मिळत नसून हंडाभर पाण्यासाठी येथील महिला रात्रभर विहिरी आणि बोरवेल भोवती पहारा देताना दिसून येतात.
तुम्हाला सांगा, काय गावात नेमकी पाण्याची अडचण आहे तुमच्या?
आमच्या गावात अडचणच पाण्याचीच आहे अडचण, काही नाही दुसरा.
हा.
उन्हात अनात येऊन बसायचं नंबरावारी तर आम्ही सुद्धा खात नाही घर करून घरी. मग ते आम्हाला त्यांचं तर घरी येऊन येतो तर घरी पाणी नाही भेटत. असं पाण्यावर येऊन बसायचा टाइम बराच होतो. त्या चार वाजत बेन बसत घर असं तरी पाणी रातचे पण
रात्री वगैरे जाण्यासाठी? हा.
रात्री चार तीन
मग रातच्या वाजत बेन बसायचा.
हा.
फक्त एक हांडा दोन हांडा भेटत.
अजून दिवसभर उन्हात अन्हात
आणि आता कधीचा रात्रीचा हांडा आता भरायला तिकडं.
मग पुरतं पाणी पिण्यासाठी वगैरे, आंघोळीला, पिण्यासाठी?
आंघोळीला आहे पायावर.
हा.
आंघोळीला बाजूला जायला लागत, यायलाच पा.
हा, आणि पियालाच पाणी नाही. मग त्या थोडा हा राहिला ना चहा बिहा करतो, पण अजून चहाला पी.
आम्हाला पाणी नाही मिळत. आम्ही रातना दिवस पाणी भरतो, विहिरीवर येऊन राहतो.
हा. पण या विहिरीत पण पाणी नाही.
पाणीच नाही, विहिरीत पण पाणीच नाही.
मग घरी वापरायला पाणी, गुरांना वगैरे पाणी भेटत?
मग असाच कुठूनही आणायचा, इथून जरा तिथून जरा टिपलून टिपलून घेऊन यायचा. ऊन भर ऊन ही उन्हातच राहायचा, रात्रीचे रातभर पाण्यावर यायचा, पण पाणीच भेटत नाही.
तर ग्रामपंचायतकडून साकूर गावात संभाव्य पाणी टंचाई भासणार असल्याचं पत्र याआधीच वरिष्ठ पातळीवर देण्यात आलं असताना देखील आजपर्यंत कोणत्याही उपाययोजना केल्या गेल्याचं दिसण्यात आलं नाही. त्यामुळे ग्रामपंचायत देखील ग्रामस्थांची दिशाभूल करतंय का असा सवाल उपस्थित केला जातोय.
आपले पाठपुरावा केला असता तर आतापर्यंत समजा हा असा ही वेळ बायावर किंवा गावावर ही आली आलीच नसती. आणि ह्या पाण्या वाचून समजा अशी परिस्थिती निर्माण झाली. काही रामखीण बघा की दोन दोन किलोमीटर अंतरावर आहे. संध्याकाळी संध्याकाळी जर गेले तर सकाळी पहाटे येतात, कारण तिथे पण पाण्याची टंचाई आहे.
टँकरने वगैरे पाणी पुरवठा केला जातो का?
नाही हो, टँक टँकरचा असा आम्ही प्रत्येक ग्राम ग्रामसभा झाली, ग्रामसभेला विषय काढतो का आम्हाला टँकरने पाणी टाका, कुठून तरी करा. पण ते फक्त जर बाय चान्स चुकून जर एखाद वर्षाने एक आठवडा टाकला तर एक टँकर दोन टँकर एक हेबरी सोडला तर ते किती दिवस पुरणार आहे समजा, एका दिवस पुरणार आहे समजा, पंधरा वीस मिनिटात पाणी सगळं सोड, कारण गावच मोठं आहे, लोकसंख्या मोठी आहे गावची, त्याच्यामुळं पाणी टंचाईचे हे होते. सरकारने असंच काय जी गेली समजा दहा ते बारा वर्ष असंच बघ बघतोय का एक तर मार्च संपला मार्च संपला किंवा मार्चच्या अगोदरच अशी पाणी साकूरमध्ये अशी टंचाई भासते की बाया लोक ह्या संध्याकाळी चार वाजेला तर सकाळी चार वाजेपर्यंत इतर कामात अजिबात होतच नाही, खाण्यापिण्याच्या ठिकाण नाही आणि एवढी पाण्याची टंचाई आहे. आणि तसंच त्याच्यात जर सांगितलं तर हे सरकार तर आहेच, पण काही खालच्या लेवलची लोक आहेत हीच पुढे पाठपुरावा करत नाही, त्याच्यामुळे ही पाण्याची टंचाई भासत आहे.
साकूर गावात मागील काळात नळ पाणी पुरवठा योजना सुरू होती. मात्र जलजीवन मिशन योजनेचं काम सुरू झाल्यानंतर जुन्या नळ पाणी योजनेचे अनेक पाईप तोडण्यात आले होते. त्यामुळे ही योजना देखील सध्या बंद अवस्थेत असून जलजीवन मिशनचे कामही अपूर्ण असल्याने येथील ग्रामस्थांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे लवकरात लवकर पर्यायी व्यवस्था करून ग्रामस्थांना पाणी पुरवठा केला जावा अशी मागणी येथील ग्रामस्थ करत आहेत.
साहेब, चालू वर्षी पाऊस कधीच गेला, गणपतीलाच पाऊस गेला. चालू वर्षी पुन्हा आम्हाला चार पाच महिने पाणी टंचाई जाणवेल म्हणून आम्ही ऑक्टोबर पासून ग्रामपंचायतीकडनं बोंबा मारू राहिलोय. काल वनराई बंधारा बांधा, तिथे जवळ दोन उन्हाळा पाणी पुरवठा योजनेच्या विहिरी आहेत, ते पाणी आपण तिथं जर जमिनीत मुरवलं तर आपल्याला पाणी टंचाई पुढे दोन महिने कमी येईल. पण ग्रामपंचायतने त्याच्याकडे सगळं दुर्लक्ष केलं, कोणी लक्ष घातलं नाही. जे विहिरीमध्ये आम्ही हे पाईपलाईन टाकलेले आहे त्याच्यामध्ये ते पाणी सोडायचं, तर प्रत्येक वर्षी आम्हाला पंधरा ते एक महिना पाणी टंचाई जाणवायची. यंदा आम्हाला पाच महिने प- पाणी टंचाईला सामोरं जावं लागलंय. आज असं झालंय महिलांना का इथून जवळजवळ रामखिंडवरून अं, दोन किलोमीटर अंतरावरून तीन किलोमीटर अंतरावरून त्यांना पाणी आणावं लागतंय आणि अख्खा दिवस त्यांना ते महिलांना सगळं ते पाणी आणण्यातच जातोय. घरचं काम होत नाही, खायचं ठिकाण नाही, प्यायचं ठिकाण नाही, रात्रंदिवस ते पाण्यासाठी सगळी तळमळ धडपड करावी लागते. आज तुम्ही तिथे बोरिंगवर बघा, बोरिंगवर संध्याकाळी नंबर लावला तर पहाटे नंबर लागतोय, पहाटे नंबर लावला तर संध्याकाळी नंबर लागतोय. अशी महिलांची सगळी फरफट उडाली ती पाण्यासाठी. प्यायला पाणी अजिबात कुठंच हे करणार. आम्ही ग्रामसभेमध्ये तसा विषय घेतला, बीडीओनं पत्रही सुद्धा दिलं, हातात नेऊन दिलं का साहेब आम्हाला तुम्ही काहीतरी पाण्याची टँकरनी व्यवस्था करा, पण आजपर्यंत त्यांनाही सुद्धा जागा नाही. शेवटी पेपरला पण दोन वेळेस बातमी आली, साकूर गावामध्ये पाणी भीषण पाणी टंचाई निर्माण झाले, तर तरी सुद्धा सध्या प्रशासनाला आणि अधिकाऱ्यांना जाग येते. गावामध्ये शुद्ध पाणी लोकांना पियायला मिळायला पाहिजे, घराघरामध्ये नळाचं पाणी पियायला मिळायला पाहिजे. सु- योजना चांगली होतं, त्यांचे विचार चांगले होतं, पण ते सगळे योजनेचा सगळा भंग या अधिकारी लोकांनी केला.
आमच्या इथले इथे एक नळ पाणी पुरवठा योजनेचं ताजं उदाहरण आहे. सुरुवातीची जी विहीर खोदली त्या विहिरीला जमिनी लेवल आज पण पाणी आहे साहेब. तर ती विहीर त्याने ते अधिकाऱ्यांना आम्ही दाखवली, काही त्या अर्धवट महिलांनी ती तक्रार केली का ती पाणी कोरडी विहीर आहे, ती बांधून राहिला आहे ठेकेदार. प्रत्यक्ष पाहणी केली, पाहणी केल्यानंतर तिथं ते जवळजवळ त्या विहिरीच्या पाण्याचे मोजमाप काढलं, सव्वा तीन लाख लिटर ते विहिरीला पाणी होतं. साहेब याला परवानगी देऊन टाका, तक्रार अर्ज निकाली काढून टाका, आम्हाला लवकर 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 पाणी प्यायला मिळाले पाहिजे, त्याला तुम्ही परवानगी द्या. पण त्या अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही. तिथून पुढे अजून त्यांनी तीन विहिरी खोदल्या, तिन्ही विहिरींना ते खोदल्या, तिन्ही विहिरींना पाणी लागलं नाही. असं करून त्यांनी मागचं वर्ष फुकट घाला आणि हा ज्यादा खर्च त्याला करायसाठी सरकारने तरी कशी काय परवानगी दिली? आज त्याच विहिरीवरून त्यांनी पाणी घेतलं असतं, आम्हाला गेल्या वर्षी पण पाणी मिळालं असतं. आता ही पाण्याची सगळी ओढाताण लोकांची झाली नसती सगळी हे करून.
खरं म्हणजे जव्हार मोखाड्यात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होत असला तरी देखील या ठिकाणी दरवर्षी होणाऱ्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी सरकार आणि शासन कोणत्याही उपाययोजना करत नसल्याने या भागात पाणी टंचाईची दाहकता वाढतच चालली आहे. जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत एक हजाराहून अधिक कोटी रुपये खर्च केले जाणार असूनही यानंतर तरी येथील पाणी टंचाई मिटेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अ, सर, पंचायत समिती स्तरावर संभाव्य पाणी टंचाई होऊ शकते अशा पद्धतीचे एक पत्र अ, दिनांक सहा अ, मार्च रोजी दिलेलं आहे आणि सद्यस्थितीत पाणी टंचाईबाबत आम्ही अ, गावातील मूळ विहीर जी आटलेली आहे त्यामध्ये आता पर्यायी व्यवस्था म्हणून दुसऱ्या विहिरीतून पाण्याची व्यवस्था आम्ही करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि तेच काम आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल. हे सदरील काम हे कालच पूर्ण झालेलं होतं, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेममुळं ते मोटरचं स्टार्टर वगैरे ते जळाल्यामुळं ते काल चालू होऊ शकलं नाही. तर त्याची दुरुस्तीचं काम आता सध्या आम्ही चालू आहे आणि ते संध्याकाळपर्यंत आज पाणी चालू होऊ शकतं.
साधारणतः किती लोकसंख्या आहे?
अं, ग्रामपंचायतीची पूर्ण ग्रामपंचायत संख्या दोन हजार चारशे आठ आहे, अं, परंतु सदरील हे महसुली गाव साकूर, ह्या साकूरची ग्रामपंचायत लोकसंख्या एक हजार तीनशे ऐंशी आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.